आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. केंद्र सरकारच्या योजना घरोघरी पोहोचवा, आमदार जोल्ले. कमळज्योती मेरा परिवार भाजपा परिवार अभियानाला भिवशीत चालना. भाजपाच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने गेल्या पाच वर्षात राबवलेल्या लोककल्याणकारी योजनांची माहिती मतदारसंघातील प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचे कार्य भाजपा कार्यकर्त्यांनी करावे. तसेच आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपाला मतदान करण्याबाबत मतदारात जागृती करावी, असं आवाहन आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी केलं. निपाणी तालुक्यातील भिवशी येथे आयोजित कमळज्योती अभियानाद्वारे आमदार सौ शशिकला जोल्ले, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते दीप प्रज्वलन करून चालना दिली. मेरा परिवार भाजपा परिवार अभियानाअंतर्गत कार्यकर्त्यांच्या घरोघरी जाऊन भाजपा झेंडा फडकवण्यात आला. गेल्या पाच वर्षात भाजपा सरकारकडून राबवलेल्या महिलांसाठी उज्ज्वला योजना, मुलींसाठी सुकन्या समृद्धी योजना, शेतकऱ्यांसाठी फसल विमा, कृषी सन्मान, स्वस्थ भारत योजनेअंतर्गत आयुष्यमान भारत, स्वयंरोजगार, कामगार कल्याण, आर्थिक प्रगती, महिला सबलीकरण अशा विविध लोककल्याणकारी योजनांची माहिती सर्व मतदारांना देण्यात आली. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या उमेदवारांना विजयी करून परत एकदा मोदींना पंतप्रधान करण्यासाठी आपण सर्वांनी सज्ज राहावे, असं आवाहन आमदार सौ जोल्ले यांनी केलं. कार्यक्रमाचं औचित्य साधून कन्नड प्राथमिक शाळेत दहा लाख साठ हजार निधीतून शाळा खोली पायाखुदाई आणि पन्नास लाख निधीतून बांधण्यात आलेल्या नदीघाटाचे हस्तांतरण आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमात महिलांसाठी हळदी कुंकू उज्ज्वला योजनेअंतर्गत शेहेचाळीस लाभार्थ्यांना मोफत गॅस वाटप, सहा लाभार्थ्यांना पेन्शन आदेश प्रती, त्रेचाळीस विद्यार्थ्यांना जोल्ले उद्योग समूह आणि धारवाडच्या एल I सीच्या सहयोगातून पंचवीस हजार आठशे रुपये शिष्यवेतन वितरित करण्यात आलं. यावेळी आशा ज्योती मत मतिमंद शाळेचे अध्यक्ष ज्योतिप्रसाद जोल्ले, ग्रामीण अध्यक्ष advocate Sanjay Shitre, M R Patil, Prakash Shinde, Nitin Patil, Sachin Patil, Narhari Patil, Sanjay Shitre, Raghunath Shinde, Ramgonda Patil, Vitthal Chougule, Sabgonda Patil, Shashikant Patil, Kishor Hardare, Baban Bhosale, Prakash Kamble, Vishwas Kamble, Bajrang Kamble, Sanjay Patil, Anant Patil, Raghunath Magdum, Vaishali Maluke, Ujjwala Shinde, Seema Maluke, Rani Hardale, Vanita Kamble यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि लाभार्थी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी भिवशीहून शिवाजी पोरे.
मी आज भारताच्या प्रधानमंत्री, आमचे लाडके प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना माझ्या निपाणी मतदारसंघाच्या मार्फत त्यांना हार्दिक हार्दिक शुभकामना मी अर्पण करतोय. कारण आज खरोखरच भारताच्या इतिहासामध्ये जेव्हा गेल्या फेब्रुवारी चौदा ह्या दिवशी जे अतिरेक्यांनी आपल्या सैनिकांच्या वरती एक हमला केला आणि त्याच्यामध्ये कमीत कमी चाळीस माझे सैनिक एक वीर मरण पावले, शहीद झाले. आणि त्याच दिवशी भारतामध्ये इतकं सगळ्यांना वाईट वाटलं होतं की काही करायला पाहिजे आणि त्या अतिरेक्यांच्या वरती हमला केलाच पाहिजे असं भारत एकत्र येऊन सगळेजण आपल्या प्रधानमंत्रीजींना रिक्वेस्ट करत होते. आणि त्याच पद्धतीनं त्याच दिवशी आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी देखील स्टेटमेंट दिलं होतं की आपल्या जे काही शहीद झालेले आपले सैनिक आहेत त्यांचं एक एक रक्ताचं थेंबा थेंबाचं एक उत्तर मी पाकिस्तानला देतो असं त्यांनी त्यावेळेला म्हटलं होतं. जेव्हा आपण बघतोय की एका घरामध्ये कोणी मयत झालं तर बारा दिवस सुतकाचं घर असते, सुतक असते. तर आज आपण बघतो की चौदा तारखेला हमला झाला, आज सव्वीस तारीख आहे, बरोबर बारा दिवस झाले. आणि त्या बारा दिवसामध्ये काल रात्री म्हणजे आज पहाटे तीन वाजून तीस मिनिटाला आपल्या जे वायू सेना आहे, आपलं एअरफोर्स आहे, त्यांच्या एका माध्यमातून जे काही उग्रगामी अड्डा होते, त्या अतिरेक्यांचा अड्डा होता, त्याच्यामध्ये बारा विमान आपल्या युद्ध विमान घेऊन आपले जे काही वायुसेनेचे अधिकारी आहेत, आपले पायलट्स आहेत, आपले ऑफिसर्स आहेत, माझे रक्षणा मंत्री निर्मला सीता, खूप मला महिलांचं आग्रह होतं की इथं एक घाट पाहिजे आणि गेल्या पन्नास लाखामध्ये हे एक घाट निर्माण केलेलं आहे आणि आज घाटचं उद्घाटन देखील इथं झालेलं आहे. आपल्या एकविसाव्या शतकामध्ये मुलांचं शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे. इथून पुढं शिक्षणाला फार महत्त्व येणार आहे. म्हणून माझ्या भिवशीच्या शाळेमध्ये ऑलरेडी गेल्या पाच वर्षामध्ये माझ्या फंडातून आणि जे आमचे विधान परिषदचे सदस्य मानतेश अण्णांच्या फंडातून आपण चार खोल्या खूप सुंदर असं बांधून दिलेलं आहे. आज देखील दहा लाख सा साठ हजारमध्ये आपण आणि एक नवीन रूमची आज पायाभरणी देखील केलेलं आहे. आणि जेव्हा ह्या भिवशीचं आउटर रिंग रोड होतं, त्या रिंग रोडचं हालत खूप खराब झालेलं होतं, परिस्थिती खूप गंभीर होती, म्हणून ते देखील आज रस्ता छान पद्धतीनं आपण करून दिलेला आहे. ते देखील रस्त्याचं लोकार्पण आज झालेलं आहे. त्याच पद्धतीनं जे काही आता महिलांना गॅस वितरण गॅस वितरण देखील होणार आहे आणि स्कॉलरशिप वितरण होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जसं आपले प्रधानमंत्री स्वच्छ भारत अभियान करत आहेत, त्या स्वच्छ भारताच्या माध्यमातून प्रत्येक खेडोखेडी देखील स्वच्छताचं जागृती व्हावं आणि सगळ्या गावामध्ये स्वच्छता यावी म्हणून आज जे काही ग्रामविकास ह्या माध्यमातून जे पंचायतीला आलेलं जे कचरा गाडी आहे ते ते देखील आज लोकार्पण केलेलं आहे. आणि इथून पुढं मला विश्वास आहे की प्रधानमंत्रीजींच्या नेतृत्वाखाली दुसऱ्यांदा मोदीजी प्रधानमंत्री होणार ह्याच्यात कुठंही शंका नाही आहे. आणि त्याच पद्धतीनं.